नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांकरता एक मोठा उपक्रम केला होता का कोरोनाच्या काळामध्ये शेतकऱ्यांचे द्राक्षे ज्याला खूप अल्प प्रमाणात भाव मिळत होता, त्या काळामध्ये आम्ही शेतकऱ्याच्या शेतामधनं थेट द्राक्षे उचलले. प्रकारचे संकट या देशावर आले असतील त्या संकटांमध्ये महत्त्वाची भूमिका बजावलेली. कोल्हापूरचा पूर असो, अगदी नेपाळसारख्या देशामध्ये भूकंप असो, वृक्षारोपण असो, आजपर्यंत लाखो वृक्षांची लागवडसुद्धा या परिवारानं केलेली, लाखो लोकांना व्यसन आपल्या सगळ्यांना आहेत.
कोरोना
या सात लोकसभांबरोबरच त्याच्या अंतर्गत येणारे विधानसभा आणि अशा अनेक लोकसभा आहे का ज्या विधानसभांमध्ये मध्ये सुद्धा चांगल्या प्रकारचं प्राबल्य आहे. आता सात लोकसभांच्या बाबतीमध्ये आमची भूमिका पहिल्यापासून होती का आपल्याला योग्य पद्धतीनं
प्रत्येकाच्या आत्म्याला समजतं, तसं पाप आणि पुण्य समजतं माणसाला ना. आपण जर मनात विचार केला तर तसंही म्हणजे प्रत्येक मतदाराला समजतं की आपण कोणाला मतदान केलं पाहिजे बाबांच्या विचारानुसार. त्यामुळे बाबांना कोणाचं नाव घेऊन सांगायची गरज नाही.
जय बाबाजी परिवाराने सद्विवेक बुद्धीने सर्वांना पाठिंबा दर्शवला.
सर सर
सद्विवेक बुद्धीनं असलेल्या उमेदवारांमधनं एकाला मतदान करावं.
कोणताही कोणालाही करू शकतो.
यांच्या कृपा आशीर्वादाने व त्यांचे उत्तराधिकारी पूजनीय महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरी महाराजांच्या पावन व पवित्र सानिध्यामध्ये जय बाबाजी भक्त परिवारातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ गुरुबंधू, सगळेच कार्यकर्ते, सर्व भक्तजन, आजच्या पत्रकारमध्ये आम्ही प्रामुख्यानं प्रधानमंत्री सहाय्यता निधीमध्ये आणि मुख्यमंत्री सहाय्यता निधीमध्ये सुद्धा भक्त परिवाराच्या वतीनं मोठ्या स्वरूपात मदत केली.
राम मंदिर.
मला तुम्ही बोलतो पहिले.
चालू करा. करू. आजकालचेच राजकारणामध्ये आहेत असं नाही, देशहितासाठी वेळोवेळी आम्ही अनेक प्रकारच्या भूमिका त्या ठिकाणी घेतलेल्या आहेत आणि म्हणून.
सपनों से हर घर सजाएंगे सजाएंगे,
क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
आएंगे, स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे।
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे।
Sony Gifts, Shalimar Nasik.